नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. आज चिकन पार्टी. आपल्या गावामध्ये पहिली वेळ मी ही चिकन पार्टी करतो आहे, कारण माझा मुंबईवरून खास मित्र आला आहे केशव पांचाळ. सकाळी उठलो, मार्केटला गेलो आम्ही. हे बघा, हे सगळं वजं आहे, माझ्या पाठीवर वजं आहे. आहेत दोघे जण. आता तिकडे गेल्याच्या नंतर कोण कोण भेटत आहेत ते कळत नाही आहे. बघू आता तिकडे गेल्याच्या नंतर कोण आहेत कोण नाही ते आपल्याला समजेलच तुम्हाला. पण खूप एक एन्जॉय बोलतात ना, तर म्हटलं आज बेत चांगलाच आहे आमचा चिकन पा हां.
खूप दिवसाचा बेत होता, खूप दिवसाचा.
आणि हा वर्षभर बोलत होता, अरे बाळा आपण पार्टी कधी करायची, पार्टी रानातली पार्टी. आणि रानात जेवण करायचं म्हणजे वेगळाच एक आनंद असतो. तर आज सकाळी जाऊन आम्ही मार्केटला जाऊन चिकन आणलं आहे, मासे आणले आहेत, कारण का नदीतलं पाणी आटलेलं आहे, त्याच्यामुळे इथे काय मासे आमच्या नदीत नाही आहे, पण विकत आणले मासे, चिकन. बघू आता पुढे गेल्यावर कशी पार्टी आपली होती, रानातली पार्टी. आणि तीसुद्धा चांगलाच बेत आम्ही केला आहे पार्टीचा. थोडं थकायला होतं कारण वाजले पण आता बारा. पण मार्केटला गेलेलो, गाडी आहे त्यावेळी बंद पडली आमची, लांजा काजिर्डा गाडी बंद पडली, त्याच्यामुळे आम्हाला मग रिक्षा करून यावं लागलं, त्यामुळे जास्त लेट झाला. आता आता ऊन पण भरपूर आहे. चला आता बघूया व्हिडिओवरती कायम राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा खूप मजा येणार आहे.
मज्जा मज्जा येणार या व्हिडिओ तुम्हाला.
बघू आपण चिकन, आणि हा रेसिपी चांगली बनवतो, मला नाही येत, तर त्यासाठी थांबलासुद्धा आठ दिवस. हा नाही तो आठ दिवसापूर्वी मुंबईला जाणार होता, नाही म्हणतो पार्टी करायचीच, तर म्हटलं ठीक आहे करूया पार्टी. तर या ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत खूप मजा येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जसा आता व्हिडिओ आपले चांगले छान छान चालत आहेत, आशीर्वाद असाच राहू दे माझ्या पाठीशी तुमचा. चला पुढे गेल्याच्या नंतर आपण सुरुवात करूया. हा बघा नवीन चुला, टेन्शन नाही, झाला आमचा गॅस तयार.
हे इथं लावायचं,
ओके लाव,
ते लावूया नंतर, आधी तयार केल्याशिवाय नाही तर, कारण थोडं लिकेज आहे ते.
ओके
<laughs> चांगलाच आहे.
हां ओके ओके.
टोप काढते
आता आमची तयारी झाली जेवणाची. हम्म.
अजून लागेल
हम्म, पाणी भरपूर लागेल. हम्म.
वत पाणी.
सावकाश.
तुला पेटून दाखव जरा, बघूया बाबा तुझा तुला. हे बघा कसा करतोय तो डायरेक्ट. ओके, जरा पेटला, नो टेन्शन, झाली तयारी.
पाणी टाका.
पाणी टाकायचं वरपर्यंत लागेल पाणी. टाक पाणी.
पाणी ओतून टाकायला लागणार नंतर, त्याच्यात नाही शिजवायचं, शिजलं का पाणी ओतून टाकायचं, मग जास्त ठेवायचं पाणी.
कशाला? अरे काय, बस बस. अरे बघा, हे आम्ही आणलं चिकन.
बघा
बघा.
चिकन,
ओके
एक किलो चिकन आहे, दीड किलो, बघा दीड किलो चिकन आहे, एकदम भारी.
ओके.
बस
आता ते घे धुवून, थोडं पाणी वता.
पाणी घे, पाणी घे आणि एक ताट घे. हा आपल्याला आहे त्याच्यात मऊ मऊ आपल्याला बाजूला काढायचं, सगळं साफ करून आणलेलं आहे, आपल्याला फक्त धुवायचं आहे बरोबर.
ते पाय पण खायचे.
हम्म
ठीक आहे,
बाजूला राहू दे आधी.
शाबाश.
गावठी ही गावची कोंबडी साफ असतात रे, मुंबईला जायला बघवत नाही त्या कोंबड्या. ते मसाले घे बाकीचे, टाक टाक सगळं टाक.
मग दोन साईडला दोन तयार झाले ना की मस्त.
चूल तयार करायला पाहिजे.
हम्म दुसरी चूल तयार करूया.
थोडा थोडा टाक.
ओके.
तू काळ्या बॅगेतला, काळ्या पॅकेटातला टाक तंदूर मसाला.
हम्म ए, शाबाश.
पॅकेट दाखव त्याला, तंदूर मसाला टाक.
हम्म ही आपली पार्टी आहे, चिकन पार्टी. हे काय रेसिपी आपण काय बनव हे दाखवत नाही, फक्त पार्टी करतो हे दाखवतोय आपण.
अजून हां लाल पण टाक,
हा लाल तिखट मसाला आहे.
हा लाल तिखट,
ओके
बस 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 जास्त परत टाकायला लागणार आपल्या कालनात, कालन बनवते हे फक्त.
ओके. हम्म
हा कापला लिंबू, हां धना पावडर टाक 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 टाक. ती पावडर धना पावडर आहे, जिरा पावडर आहे.
ओके.
बस बस अजून टाक जरा जरा टाक.
चिक्कार मसाले होते.
आता या कसला मसाला?
हा जिरा पावडर,
ओके, टाक थोडा.
गरम मसाला आहे तो, गरम मसाला.
हम्म. सगळं मसाल्यानेच चिकन भरून गेलं ते.
हम्म, हम्म.
आणि मीठ कुठ?
आता आता तो डबा आहे बघ, गोडा मसाला आहे त्याच्यात, त्याच्यातच आहे.
मीठ
हा चमचा घे, चमचा एक असेल बघ.
कुठेतरी होता रे चमचा.
नाही तर मिठाचा चमचा घेतला.
हां, आणि मीठ टाकायचं राहिलं आहे.
मीठ टाकायचं राहिलं, मीठ आहे तिकडे, मिक्स कर. खोबरं घे.
ओके.
ओके, बस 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 बाबू, लिंबू टाक आणि मीठ घे.
हां, मीठ कुठे आहे जवळ?
इकडे जरा हवा लागते रे,
तिथे तिथे लावूया ना काहीतरी.
काहीतरी आळ किती कापला दोन फोड करायला पाहिजे, टाकून टाकला
हां, जाऊ दे तर. चालतंय चालतंय. नवीन लोक आहेत सर्व, आपण पक्के रेसिपीवाले थोडे आहेत, कच्चे रेसिपीवाले आपण. येईल ते करायचं.
तसे थोडी टेस्ट येते.
बस.
ते कर. मीठ टाकलं नाही ना, मीठ टाक बघू जरा
नाही, मीठ टाक. टाक जरा जास्त.
पाहिजे, जरा घ्या.
सगळं मिक्स करून ठेवतोस.
बस ओके. कोयतं नाही ना रे आपण आणलेलं.
नाही, कोयतं नाही आणलं. हे बघा, हे आमचं रान कसं आहे बघा,
काट्या भेटतील का बारीक निगडीच्या वगैरे,
बघूया.
जरा चांगल्या पाहिजे.
आता ह्या झाडाखाली घेतलंय आपण नदीमध्ये.
दोन तीन काट्या भेटल्या बस झाले, नाही तर हाय कौल आपण आणलेलं. मसाले लावून ठेवले, हे भाजायचे, रोस्ट करायचे.
हां हां,
आणि हे सुका सुका म्हणजे कमी रस्सावाला gravy type.
मीडियम साईज. Okay okay okay.
हे सगळे मसाले लावून ठेवले, हे एक अर्धा तास ठेवणार आणि मग भाजायला घेणार.
इथे कौलावरचं चिकन फ्राय करतोय. हां, केशव पांचाळ.
इकडं पाहिजे तर लाकडं ठीक ना लाकडं आपल्याला.
हम्म. लाकडं भरपूर, हे काय जंगलच आहे ना. सुके लाकूड इकडे येता तरी कोण न्यायला आता सुके लाकडं एवढे लांब.
पाहिजे पटापट. किती वाजले रे?
ठेव आता, ठेव. अजून एक तरी पीस तू ठेवून दे. एवढे पीस ठेवलास ते पुढे ठेव तो पीस. हे बघा.
इकडं तापलं नाही रे.
तापणार ते बरोबर. मग ते इकडचं तिकडे तिकडचं इकडे फिरवत नाही यायचे. ओके, झालं पीस तयार. आता विस्तव चांगला लागला ना, हा बघ. दे तिथं झालं. परत परत हे करायला नको, एका ह्याच्यातच सगळं झालं.
तेल किती
तेल टाकूया त्याच्यावरती थोडं थोडं.
भाजले हातात
ही आमची गावठी रेसिपी आहे. शाबाश.
गरम होतं. मस्त आग पेटली, पेटवला ती.
बघा तिकडे जायला वाराने सगळीकडे आग लागेल.
या क्या खुशबू आ रही.
खूप छान वास येतोय.
मध्ये मस्त लागतं धगा.
आता त्याला इकडे परतव, त्या साईडला परतून घे ना, जे उभे आहेत ते.
थांब जरा जरा थांब, आग लागते रे पटकन, आत लय लागते.
मासे आपले तयार झाले, ते कपर उडाले.
तरी खालू साफ केलं तर बरं झालं,
मासे पण मस्त तयार झाले. हा
जबरदस्त झालं.
जबरदस्त झाला ना. मग केशवचा हात लागलाय बाबा. हा खास मुंबईवरून कुकमॅन बनवून आण बरो म्हणजे बोलवून आणलाय.
दगडी उडते त्याचीच भीती वाटते, बाकी काय नाही.
हो,
झालं तयार.
काय तयार थोडी झालं. वास कसला आहे तर खतरनाक.
नाही, मसालेच तसे टाकले तर वास येईल नाही तर काय. मग रेसिपीला सुरुवात. बाबू तू कांदा दे सगळं त्याच्या हातात.
मोठा चमचा कुठे गेला?
दे दे कांदा दे.
काय आलं मुंगी आहे,
ठीक आहे, भरपूर झाले लाकडं.
लाकडं लागणार. मटण शिजायला आता लाकडं लागते. मटणला जास्त वेळ नाही, अर्धा तास.
मटण काय
मटण फक्त अर्धा तास शिजवायचं. झालं, आपली रेसिपी तयार आहे.
काय होय, टोमॅटो दे बाबा, अशीच पिशवी नाही दे.
टमाटे.
ते ते दगडी बिगडी आहेत ना खालच्या, त्या खा फुटतायत.
हम्म.
दे त्याच्यावर. घे घे.
काय आहे
टोमॅटो किती टाकलायस?
पाहिजे तेवढे. ते घ्या मसाले. टाकून फायदा नाही,
पाणी लागेल ना.
पण जास्त काय.
शाबाश.
अरे या बिचाऱ्याचं ते हे आहे ते चांगलं आहे काय ते बघायला पाहिजे, नाही तर बिचारा उपाशी राहील.
काय चांगले आहे ना रे?
हा, नाही तर मग तर गडबड एवढं करून फुकट जायचं ना.
नाही तर मग गडबड व्हायची. हो, एवढी मेहनत आमची.
थोडंसं अजून पाणी ठेव, पाणी ठेव.
नाही बस आता सध्या बस आता. बाबा ह्याला पाणी सुटतं कोंबड्याच्या.
होय का? ओके, झाली तयारी. चला सगळं तयार झालं आता. हवा काय लागते ना जबरदस्त. सगळं आमचं जेवण तयार झालंय. जेवा रे बाबा तुम्ही,
या मित्रांनो जेवायला या. चिकन
भारी झालं की नाही?
पर
हे बघा, हे आमचं चिकन कसं बनलंय.
जबरदस्त झालं ना?
चिकन पण छान बनलंय. हे बघ,
त्याला त्यानं दाखव.
ह्या इकडे भात आहे, आता घेतला नाही सर्वांनी. लाजायचं नाही, बिंदास.
भारी
त्या तिकडे माझं जेवण आहे.
नाथ खुळा.
हम्म, छान झालं आहे.
फर्स्ट टाइम बनवला.
आणि माझी फर्स्ट टाइम पार्टी आहे रानातली. चिकन छान बनलं आहे. भाकरी घे.
एक नंबर.
बोटं चौपून खातोयस म्हटलं एक नंबरच झाला असेल ना.
हा
हम्म?
खरोखर पहिलीच पार्टी बनवली, पहिलीच रेसिपी बनवली, पण एकदम जबरदस्त झाली, खूप छान.
हम्म. अरे वा, असंच पार्ट्या करत राहूया आता.
<laughs> नेक्स्ट टाइम अजून वेगळी पार्टी बनवू.
हो
काय चिकन तंदूर, अख्खी कोंबडी
हा, ओके, ठीक आहे.
डब्यामध्ये.
हम्म, बघूया, थोडी वेगळी असेल रेसिपी.
हां, अख्खी कोंबडीला ते तंदूर बनवायचं डब्यामध्ये,
करूया. ओके.
डबा तंदूर,
हम्म.
भारी.
चला आता मी जेवून घेतो.
ओके, बस जेवायला बस.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा झाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडा मी जेवून घेतो, जरा दाखव रे मला, मी जेवतोय तो.
बंद.
एक नंबर. आता पार्ट्या होत राहणार हा आपल्या, कारण केशव मस्त रेसिपी बनवतो, मला काही जमत नसतं, पण आता आपल्या पार्ट्या नेहमी होणार केशव मुंबईवरून आल्यावर. मी तेव्हा धोंडू म्हणतो.
मी ज्या वेळेला येईल ना त्यावेळेला आपण पार्टी करू. जर मे महिन्यातून आलो, मे महिन्यातून आपण असू, मे महिन्यातून वेगळी पार्टी करू.
ओके, इकडे घे, ऐकला, इकडे घे, इकडे इकडे आंबा दाखवू. मस्त आंबा पण
अजून इकडे भरपूर जेवण बाकी आहे. हा इथे भात आहे, हा बघा, बासमती राईस शंभरवाला. हे इथे मासे आहेत,
मासे घरी जाऊन खाणार आता,
नदीचे मासे. आता ते घरी जाऊन खाणार.
कारण एवढं.
हे आपण गॅस आणला होता, पण हवा खूप लागते, त्याच्यामुळे फक्त राईस बनवला गॅसवर आणि खूप छान झालं आहे. आता आपण व्यवस्थित जेवतो आम्ही नंतर.